नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आणि आज आपल्याला बघायला भेटणार आहे आपली शेत लावणी. तर चला निघूया आपण शेतावर जायला. आणि शेतावर जायचा रस्ता हा असाच असतो चिखल मातीचा. तर आपल्याला असाच चिखल मातीतून जायला लागतं. इथे विरा आहे पण पाणी वाहत असतं. शेतांसाठी सुद्धा आपण याच झरा विहिराचं पाणी घेत असतो. आणि ते चालण्यासाठी आपण एक फलका टाकला होता आणि इथे आपण एक कंपाऊंडसाठी काट्या ठेवलेल्या आहेत. चला जाऊया शेतावर. धावत पळत पडलं तर पडलं. आणि इकडे आहेत सगळे आपले हंबा. तर चला शेतात काय काम. तर हे बघा शेतात म्हणजे आता आवण खणण्याचं काम चालू आहे. तो आता सगळे आवण शेत पूर्ण खाली करून तेच शेतातले आवण करून मूड बांधून मग प्रत्येक शेतात उडवायला लागतील, मग सगळी शेतं लावायला लागतील. तर आत्ता पहिले आपला आवण खणण्याचं काम चालू आहे. तो बघा कसा खणतात ते. असा आवण खणून पूर्ण मूड बांधून असे शेताच्या बांधावर पहिले काढायला लागतात शेतातून, कारण तो शेत पुन्हा आपल्याला नांगरायचा असतो. म्हणून पहिले सर्व बाहेर काढायला लागतात, मग इकडे तिकडे सर्व शेतामध्ये पसरवायला लागतात. आणि ते आवण खणण्याचं काम चालूच आहे. चला तर आता इथून बघितले आपली शेतं, आता आपण जाऊया त्या साईडला जे ते शेताचं सुद्धा काम करायचं आहे. तर बघूया आधी तो होतंय का. आता आता इकडं आलो आहे ते इथली शेतं दाखवतो तुम्हाला. हे बघा
तिकडचा त्या शेतात आणि तिकडचा राहिला तर मग या शेतात आणायला लागते. त्यासाठी प्रत्येक ठिकाणी करून ठेवायला लागते वेगवेगळं, नाही तर जास्त धावायला लागते घेऊन. तर इथं सुद्धा आलोय. इकडे थोडी भाटी लावलंय, काकडी शिराली, भेंडी वगैरे आपला भाजी सुद्धा आपण लावतो, तर ते सुद्धा बनवलेले आहेत. आणि तिथे आपला तला आहे, पोहण्याचा आनंद घेत असतो आपण दरवर्षी. तर असाच एक फेर फटका आपण पहिला मारून घेऊया. आणि वारा भरपूर सुटलाय, कारण पावसाळ्याचं वातावरण आणि समुद्र किनारा जवळ असल्यामुळे भरपूर वारा नेहमीच असतो इथं. उन्हाळ पावसाल उन्हाला असलो तरी इथे भरपूर वाराच असतोय. एवढा वारा असते ना, एकदम शांत थंडगार झोप लागते. असा नेहमी इथं आपल्या शेतावर वारा असतोय. बरीच मंडळी शेतावर खास वाऱ्यावर येतात, झोपायला सुद्धा येतात. कारण इथं आम्ही एक पावसापासून या उन्हापासून असा संरक्षण म्हणून एक आपण झोपडी बनवलेली. त्या झोपडीमध्ये थांबतात सगळे, मजा मस्ती करत असतात, थांबतात सगळे जण, आपले मित्रमंडळी परिवार नेहमी येतच असते. तर इकडे बघा या साईडची शेतं काल लावून झाली. ही बघा एक दोन तीन चार पाच सहा आणि आवाला सात. तर ही काल लावून झाली. काल नव्हतो मी, त्याच्यामुळे नाही दाखवू शकलो. जर असले व्हिडिओ काढल्या दादा वगैरे तर मी दाखवीन, ते दिसतील तुम्हाला. तर ही शेतं काल लावून झाली, हे पण लावायचे आहे. आज जर तिकडचा घेतलाय तो एरिया जर झाला आजच्या दिवसात तर उद्या आपण इकडे लावताना दिसू. आणि अजून खाली तुम्हाला दाखवतो. वारा भरपूर आहे, आवाज क्लिअर येईल की नाही माहित नाही, समजून घ्या थोडा. असून असा आपला डोंगर भाग असल्यामुळे चढ उतार करायलाच लागते आपल्याला आणि इकडं तिकडं जायला लागते. तर या साईडला सुद्धा बघू शकता तुम्ही, इथे हा छोटा शेत आहे, हा आमचा बैलांचा बेडा आहे, गोठा आहे त्याला. तर या बाजूला आम्ही असं शेत मी आणि पप्पांनी दोघांनी मिळून स्वतः ही जागा खणून याला शेत बनवण्याचं काम केला. कारण इथे शेत नव्हतं, अशीच खुली जागा होती. पण आम्ही एक आपल्याला वाढ अन्नधान्यात होण्यासाठी याला आम्ही शेत बनवला आणि म्हणजे जी जागा लेवल ओबडधोबड होती ती सर्व खोदून सारखी केली आणि त्यानंतर मग नांगर झोपून ती एक शेतीचं रूप त्याला देण्याचा तो कार्य केला आणि मग इथं आम्ही शेत त्याचा लावतो दरवर्षी. असा आपला एक छोटासा एरिया आहे, तिथं आपण शेती करत असतो. चला जाऊया आता शेतावर, आणून त्यांना काय कुठल्या वस्तू लागतात ते आपण घेऊन येऊ आणि मग शेतात काम करण्यासाठी जाऊ. चला, गावाची सुरुवात झालेली आहे या शेतांशी त्या शेतान. शेतावरचे रस्ते म्हणजे असंच, काटा कधी पायात जाईल ते समजणार नाही, पण शेतात चालायचं बोललं तर चप्पल नाहीच घालायला लागत. आणि इकडं हा शेतामध्ये सगळं मोठ उडवून घेतलेलं आहे. हे बघा, आईच्या गावात असं असते. तुम्हाला बोललो ना काटा बिटा रोपतात, तर हे बघा, हे बघा काटा घुसला की नाही. आ हे बघा काटा कसा घुसला बाई, असंच असतंय. पण काय आहे विषय, शेतात चप्पल घालून जमत नाही बाबा. शेतकरी कधी चप्पल घालून शेतात उतरत नाही, लक्षात ठेवा. चला नाश्ता आलेला आहे, नाश्ता करून घ्या. चला, कुठं कमी जास्त आलंय तर पाखरं दाणं खातात मग ते कमी येते, असं होतंय. आणि ही बघा, ही चिलीपिली गँग आलंय, ही काम वाढवायला आलंय, काम करायला आलंय, काय माहित नाही. स्पायडर, आता मग स्पायडरमॅन होईन मी. आया आया, हे बघ शेतातलं स्पायडर, स्पायडर आहेत बोलतंय. हे तर काय बोलायचं आहे ना. हम्म, असू दे, तुम्ही नाश्ता करून घ्या सगळे. आता नाश्ता आलेले आहेत, नाश्ता करून घ्या. बघा उपमा आणि चहा.
हा बघा. चला आता मी खाऊन घेतोय, मग नंतर भेटू. सगळी मंडळी खायला बसलंय, तर आपण खाऊन घेऊया. हातामध्ये सुद्धा मूठ टाकून घेतलेले आहेत, अजून इकडे टाकायचे आहेत. हा छोटा आहे, याच्यात पण थोडे टाकलेत, कारण कसं आहे दुसरे मोठे मोठे शेत त्यांना जर पुरला नाही तर मग अर्धवट राहते, त्याच्यामुळे छोटा आहे तो बाजूला ठेवून आधी मोठ्यांना पूर्ण करू. चला आता मूठ वाहून घेऊया आपण. आता या साईडून त्या साईडला टाकलेले आहेत एरियाचे, आता तिथून त्या शेतात न्यायचं आहे, तर चला घेऊन जाऊ, तोच काम आता. आता दिसतंय कसा चांगला ना, आता नंतर तुम्हाला माकलेला दिसेल. शेतकरी कसा माकलेलाच चांगला दिसतंय, म्हणजे शेतामध्ये राबलेला. माकलेला म्हणजे काय, चिखल उडवून नुसतं माकून फायदा नाही शोभाजीसाठी, यासाठी काम करायला लागतंय. फक्त रील आणि व्हिडिओसाठी माकायची आपल्याला सवय नाही. लहानपणापासून आपण काम करत आलोय, व्हिडिओ आत्ताचा जमाना आला. आता काय असो, आता यूट्यूब घेतल्यापासून काय आता दाखवायला लागतंयच ना सगळाच काय कसं. आणि आता मला वाटतंय पावसाची हजेरी लागते थोड्याच वेळात असं वाटतंय, कारण वातावरण मस्त झालंय आणि ठिमकायला पण लागलाय. चला एकदम मस्त वाटतंय वातावरण, भरपूर वारा सुटलाय. आणि तुम्ही बघू शकता इकडं ताडाचं झाड बघा कसं हलतंय वाऱ्याने, एक साईडला गेलाय पूर्ण. पाऊस पण भरपूर आलेला आहे आता, भरपूर सुटलाय बघा, भरपूर वारा. आणि इथून तुम्हाला समुद्र किनारा दाखवतोय, हा बघा इथून समुद्र किनारा दिसतोय बघा. हा बघा समुद्र किनारा, आपल्या शेतीला लागूनच असलेला समुद्र किनारा. समोर अलिबाग. धावतोय धावतोय पाऊस आलाय, पाऊस आलाय, धावा. आणि छोटा गमेल आणायला चाललोय, मोठ वावाचा आहेत ना म्हणून. हे आपली बैलगाडी, असे सुंदर बैलगाडी आहे बघा, हे आपली बैलगाडी आहे. तर बोटी बांधण्याचं काम चालू आहे. आणि हा समुद्र किनारा, सोसाट्याचा वाराच येत असते इथे. आणि बरीच मंडळी पार्टी बिर्टीसाठी येतात असते आपल्या शेतावर या वातावरणामध्ये. ते एक शेतात ना दुसऱ्या शेतात न्यावासाठी आता त्या शेतातून इकडं आणले, बांधावरून असे इथं आणून टाकले. आता इकडून न्यायचं तर आपल्याला त्या शेतात असं आहे, कारण ते भाताचे प्रकार असते एक एक वेगवेगळा, कोलम, वाडा, जाड्याचा भात, असं वेगवेगळे नावं असतात त्याचे. त्याच्यामुळं ते वेगवेगळ्या शेतांना नीट टाकायला लागते, म्हणून इकडशी तिकडे नीट शेत. आता हा एक शेत आहे, हा पूर्ण यालाच लागेल, मग याच्यात दुसऱ्या कुठल्या जातीचा भात नाही टाकू शकत, म्हणून एकत्र ठेवायला लागते. आता हा भात वेगळ्या जातीचा आहे म्हणून हा त्या शेतात चालवला आहे, कारण तो एकच वेगळा आहे. तर असं भरून घ्यायचा, मग असं घेऊन वाहत जाऊ. आता बघू.
या या ओ मरणाचा भरला. आता घेतला घमेल डोक्यावर आणि चाललो आता ते शेतान घेऊन. इकडं दादा पण आहे. हो बघ, चला वावतोय आपण असं या शेतात त्या शेतात डोक्यावर घेऊन वावायला लागतात. मग असं आता बेकार होय, बेकार परिस्थिती आहे इथं उतरण्याची. जरा सांभाळून हो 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 असं उतरायला लागतंय बघत. हो बघ <laughs> असं आहे इथं एरिया, या शेतात हाणायला लागतंय. असा घ्यावाचा असं टाकायचं इथं, मग नंतर इकडे तिकडे पसरवू. या पहिले आपण वाहून घेऊ. या आमच्या इकडच्या भाषेत आला बोलतात. आता आला तुमच्याकडच्या भाषेत काय बोलत असतील काय माहित नाही, पण हा एक जमिनीची लेवल करण्यासाठी वापरला जातो. चला आला घेतला आणि आपण आता चाललोय त्या शेतात. कुठल्या शेतात चाललोय माहिती आहे तुम्हाला? जिथं आता तिकडं मोठ आवण खणत होते त्या शेतात परत नांगरणी करायला लागेल, कारण त्याच्यात नांगरणी केलेली आधी भात टाकायच्या वेळी, त्याच्यामुळं आता भात आल्यावरती पाण्याने जमीन बसलेली असते, तर ती आता पुन्हा आपल्याला उकलायला लागेल, कारण त्याच्यात काडी टोचायची आहे आपल्याला भाताची, त्याच्यामुळं पुन्हा तो नरम माती करायला लागेल. त्याच्यासाठी नांगर झोपायला लागेल, नांगर नंतर आला मारायला लागेल.
तर मंडळी आता आला घेऊन आलो आणि शेतात बरेच सारे मूठ जमले होते, तर पहिले ते मूठ सगळे शेताच्या बांधावर काढायला लागतील. अजून थोडाफार आवण खणायचा राहिला आहे, तोपर्यंत आपण सगळे शेतातले मूठ बाहेर काढून घेऊ आणि सगळे पटापट सुसाट सगळे इकडं तिकडे सगळे शेतावर, या शेताच्या बांधावर त्या शेताच्या बांधावर सगळे टाकून घेतले आणि नंतर घेऊन आलो बैल.
तर आता नांगरणी करायला सुरुवात झालेली आहे. आता याला उकलवून घ्यायचा आहे, कारण सगळा मूठ काढून घेतलं बाजूला, हवन झालेला आहे. आता नांगरणी सुरू केली, म्हणजे याला पुन्हा एकदा सर्व जमीन ही उकलवून घ्यायची आहे, म्हणजे लावायला बरी पडेल. चिकट झालेलं असते ना म्हणून. इथं बाप्पा नांगर उकलवून घेतात, तोपर्यंत तिकडं आपण लावणी सुरुवात केली आहे. वरचा शेत एकच आहे वेगळा, त्यामुळे तिथं पहिला आपण लावून घेतो. तर बाकीची मंडळी जी होती खणत आवण ते आता गेले शेत लावायला, तर तिकडं आपण जाऊन बघूया शेत लावायला सुरुवात झाली कशी. इथं लावणीला सुरुवात झाली आणि बऱ्यापैकी थोडा लावून सुद्धा झालाय बघा. आणि इथून खाली मस्त पाण्याचा झरा होतोय बघा, आवाज येत असेल झऱ्याचा, पाण्याचा झरा आहे. आणि हा शेत ला ला हे बघा कशी पद्धत आहे लावणीची, असा घेऊन असा कोचकतात.
हे बघा, हिला इथं अडकवून ठेवलंय नाही कपिल, अशीच असते ती, मस्त खेळत राहते हो, अशी खेळत आहे बघ, असं खेळत राहील इथं, गुल्या करत राहायचं तिच्या, रे अशी खेळत राहील. असंच करत राहायला सांगेल ती, असंच करत राहायला सांगते. हो, तू जेवढा करत राहशील ना कुठल्या पण बैलाचे गायचे ते त्याला तुम्हाला असंच करत राहायला ठेवाल. बघ ते असं धोका देईल आणि आपण असं करत राहायचं, मग ते खेळत ना. हे बघ, इथंच करा हो, इथंच करा, गप चल. डेंजर आणला तिकडे बांधून ठेवलाय. अर्ध्यापैकी बराच शेत उकलवून झाला बघा. तिकडे शेत लावायचं आपण शूटिंग करायला गेला तेवढ्यात काय हा घेतला बरोबर. तिकडे मूठ कमी पडतील वाटतंय, मूठ कमी पडतील, नेवायला लागतील. आलं बरं झालं. तर मंडळी, शेती करणं सोपं नाही आणि आपला बाप जर शेतकरी असेल तर त्याच्या कष्टाचं नक्कीच एक आपल्याला गर्व असू द्या, कारण एवढ्या चिखलामध्ये दिवसभर उन्हात पावसात आपला बाप काम करत असतो. एक शेतकरी बाप काय करतो हे एका शेतकऱ्या पुत्रालाच माहिती. शेतीविषयी मी बोलतच असतो नेहमी, कारण आम्ही लहानपणापासून शेती करत आलो आहे. आजोबा होते तेव्हापासून, आणि जेव्हा पण आम्ही शेती करायला घेतो तेव्हा बाबांची खूप आठवण येते. बाबांची प्रत्येक ठिकाणीच आठवण येते, शेतावर नाही तर प्रत्येक कार्यात नेहमीच आम्हाला बाबांची आठवण येते, म्हणजे आज आमच्या आजोबांची. त्यांनीच सर्व काही शिकवलं, चांगल्या गोष्टी काय असतात या बाबांकडून शिकायला नक्कीच मिळाल्या आणि त्याच पावलावर पाऊल ठेवून आपले वडीलसुद्धा चालत असतात आणि आपण वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून तेच चांगलंच चांगलं करण्याचा प्रयत्न करत असतो. तर जेव्हा बाबांची आठवण येते तेव्हा नक्कीच डोळ्यात पाणी येते. मी म्हणून मी जास्त असा कधी काय बोलत नाही. तर शेती हे एकदम जवळच्या बाबांचा विषय होता, त्याच्यामुळं दिवस रात्र ते शेतावर एवढे घालवत होते. भरपूर दिवस रात्र त्यांनी शेतीसाठी आणि प्रत्येक कार्यासाठी लढले, राबले भरपूर, आणि शेती कशी करायची हे सर्व त्यांनीच शिकवलं. तर खूप तेव्हापासूनच आवड आहे आपल्याला शेती करण्याची आणि नेहमीच आपण शेती करायला धावत असतो. जसं पप्पांनी आजोबांनी शेती हा शेती आणि शेतकरी असा असण्याचा जो एक आपल्याला गर्व ठेवलेला आहे का आपण शेतकरी आहोत, तर तो सुद्धा आपण नक्कीच अभिमानाने आपण पुढे चालवत राहू. तर मला रडायला येईल बाबांबद्दल बोलत राहिलो तर, त्याबद्दल सॉरी मंडळी. एक इमोशन आहे मला त्यांच्याबद्दल, ते मी कधीच नाही विसरू शकत. कारण आई बापापेक्षा मला जर प्रेम केलं असेल ते माझ्या आजोबांनी, आणि त्यांनी जो जीव लावलेला आजी आजोबांनी, तो मी कधीच विसरू शकत नाही. त्याच्यासाठी मला तो एकदम जवळचा आहे विषय, त्याच्यामुळं मन भरून येते. प्रत्येक कार्यात मला नक्कीच आठवण येत असते. आजसुद्धा असते तर एवढी गडबड असते, एवढे धावपळ करत असते, काही सांगू शकत नाही. चला आता बघा संपूर्ण हा शेतसुद्धा नांगरून आता होत आहे, थोडाच बाकी राहिलाय. मग नांगरल्यानंतर याच्यात सुद्धा आपण पाणी भरून घेऊ. आता पुरा झाला ते बंद केलाय, इथून पाणी इकडं आता हा पण शेत पूर्ण आता लावून होत आहे बघा. त्या शेतातून सगळे मंडळी आले या शेतामध्ये. आता या हा शेत पूर्ण लावून घेतील, मग नंतर हा मोठा शेत आणि लास्टला हा छोटा, सगळे तिकडे लावायला जातील. लेवलसाठी वजन आला आता झोपलाय बा, याला आला मारून सगळे लेवल करून घेऊ. आला मारता मारता पप्पा बोलले काय तू थोडा वेळ हाकेल, मी चाललोय शेत लावणी कशी झाली ते बघायला. तोपर्यंत आपल्याला आला मारायला दिला. तर काय आला मारण्याचं काम, नांगरण्याचं काम हे शेतकऱ्याच्या मुलाला शिकवायला लागत नाही. तर त्याचप्रमाणे आपण नेहमी शेतातले कामं करत असल्यामुळे हा सुद्धा काम आपण व्यवस्थित पार पाडतो. तर तसंच आपल्या लाल्याने भुऱ्याच्या जोडीने आपण काम पूर्ण केला आणि त्या शेतामध्ये परत लावणीसाठी आपण जे बांधावर काढले होते मूठ पुन्हा एकदा त्या शेतात टाकायला सुरुवात केली. सगळीकडे पसरवून घेतले, उडवून घेतले आणि मग त्याच्यात आता शेत लावणी आहे. तर थोड्या वेळात आपल्याला ते दिसेलच शेत लावणी करताना. पाऊस आलाय भरपूर, पाऊस आलाय भरपूर, व्हिडिओ बंद करताय.
A few moments later.
हा बघा पाऊस बघा भरपूर आलाय. तिकडं डोंगर सुद्धा आता दिसेना असा झाला, एवढा पावसाचा भरमसाठ आलेला आहे मारा. हे बघा भरपूर वातावरण मस्त थंडगार. जेवण आलेलं आहे आपला, डायरेक्ट फोर व्हीलर घेऊन आला. जर पडलो बांधावरशी तर जेवण कोणाला नाही भेटायचा.
म्हणून नीट ने.
हात मार वरूनच.
ताईची मुलं आली होती तर त्यांना पोहायला शिकवत होतो थोडा. त्यांची इच्छा होती पोहायची तर त्यांना शिकवत होतो. आणि हीच अशीच व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला भेटेल, कारण भरपूर धमाल मस्ती पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटेल तुम्हाला बघायला.
काय झाला, अचानक वादली वारा सुटल्यासारखा झालाय. हे बघा झाड भरपूर बेकार वारा, आवाज पण भरपूर. हे बघा झाडाचे झाड बघा, हे बघ सगळी एक साईडला झाली ना एवढे वारा. पाऊस तर नाही पडत पण वारा भरपूर सुटलाय, निस्ता सोसाड्याचा वारा. हा बघा समुद्र किनारी वारा.
तर मंडळी असा झाला की तिकडच्या शेतामध्ये मूठ कमी पडलं, त्यामुळे पुन्हा इकडून त्या साईडला न्यायला लागले. पण त्या न्यायसाठी मी हा फेक ड्रोन शॉटचा जुगाड केलेला तुम्हाला कसा वाटला? ड्रोन नसल्यामुळे आपले सेल्फी स्टिकला एक वरून ड्रोन शॉट देण्याचा प्रयत्न केला आहे, तो तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर नक् कसा वाटला ते नक्की सांगा.
ते दुसरं आलं मान्या पाण्या आलाय. हा पण आता शेत अर्धा लावून झालेला आहे. तर हा एवढा लावायचा आहे आणि हा छोटावाला लावायचा आहे.
जवळजवळ आपली आता शेती लावून होत आहे. आणि पहिल्याच्या काळात म्हणजे सर्व आपल्या गावातलीच मंडळी असायची, आगरी कोली मंडळी असायची शेतावर. पण आजकाल जास्त करून आदिवासी मंडळी येते आणि अशी धमाल करत असते.
बापरे बाप. आणि आता बघा इकडे कसला ढग आलेत पावसाचे, पूर्ण कालोख करून टाकलेला आहे. असं वाटतंय तुफान येईल एवढा पाऊस आलाय. मगाशी वारा सुटलेला, आता सगळे ढग आलेत आणि काला घोर करून ठेवलाय, काला भोर. किती पाऊस डोंगरात बघा. पाऊस भरपूर पडते म्हणून सगळे रेनकोट घालून लावणी करतात. इकडे स्वेटर घातलं आणि कोणी रेनकोट घातलं. थंडालास मग चहा आणू? सफेद कलरचा चहा आणू का काल्या कलरचा ते सांगितलंच नाही. सफेद हाय हाय काय? काले कलरचा भेटेल आमच्याकडं. चला आता ते शेत झाला का चहा पिवालाच. तर मंडळी आता सगळी शेत लावून झालीत आणि सगळी मंडळी सुद्धा घरी गेली. आता जाऊया आपण तिथे. आज भरपूर चाल झाली, जास्त पब्लिक होती, त्याच्या सगळा गुलगुलीत झाला रस्ता, बांध सगळा हे झालाय चिखल. हो.
तर मंडळी या साईडची जी शेतं होते आपले तीन चार ती लावून झालीत. ही काकासूंची शेतं आहेत, त्याच्यामुळं आपल्या ताब्यात नाही. तर जी आपली होती ते आपण लावून घेतली आणि उद्या आपल्याला ही शेतं लावायची आहेत. ही मोठी शेतं आहेत, आपला मोठा शेत आणि बाजूला त्याला धमाल. आजसुद्धा आपण थोडंसं पावलो, उद्या सुद्धा आपण तशीच धमाल करू आणि इथे लावायला मजा येईल या शेतात जरा. तर नक्कीच तो सुद्धा ब्लॉग नक्कीच बघा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडले असेल लाईक शेअर सबस्क्राईब. शिवबांचा मावळा शेतकरी. चला बाय बाय, धन्यवाद, जय महाराष्ट्र.